काही काळ शांतता होती. आपण सगळे समजलो होतो की कोरोना आता संपलाय, पण खरंच तो संपलाय का? मुंबई, पुणे आणि इतर मोठ्या शहरांमध्ये पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढताना दिसते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोरोनाची सध्याची परिस्थिती काय आहे, कोरोना पुन्हा कसा वाढतोय आणि आपण काय काळजी घ्यायला हवी, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे आणि थोडीशी खबरदारी मोठा धोका टाळू शकतो. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. पुन्हा एकदा कोरोनाच्या सावटाखाली येते. गेल्या काही आठवड्यांपासून शहरात रुग्णसंख्या हळूहळू वाढताना दिसते. जरी ही वाढ आत्तासाठी सौम्य स्वरूपाची असली तरीही तज्ज्ञ सतर्क राहण्याचं आवाहन करतायत. लोकांनी मास्क घालणं, सामाजिक अंतर राखणं आणि लक्षणं जाणवल्यास त्वरित चाचणी करणं हे नियम पुन्हा कटाक्षाने पाळण्याची गरज आहे. मुंबई, पुणे, ठाणे यासारख्या शहरांमध्ये काही आठवड्यांपासून कोरोनाच्या नव्या रुग्णांची संख्या वाढते. अनेक हॉस्पिटल्समध्ये पुन्हा एकदा कोरोना चाचण्यांचं प्रमाण वाढलंय. सध्या ओमिक्रॉनचे नवे प्रकार आढळत आहेत, जे फार घातक नसले तरीही लवकर पसरणारे आहेत. लक्षणे सौम्य असली तरी वृद्ध, आजारी किंवा लहान मुलांसाठी धोका हा कायमच आहे. नवीन स्ट्रेनमध्ये सामान्यतः ताप, थकवा, घसा खवखवणे, कोरडा खोकला, अंगदुखी आणि काही वेळा उलट्या, अतिसार अशा लक्षणांचा समावेश आहे. विशेष म्हणजे अनेकांना सौम्य लक्षणं असल्यामुळे त्यांना वाटतही नाही की त्यांना कोरोना झालाय आणि त्यामुळे तो इतरांमध्ये सहज पसरतोय. आता या लक्षणांकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरणं, सॅनिटायझर वापरणं, गर्दीपासून शक्यतो दूर राहणं आणि वेळोवेळी चाचणी करून घेणं हे आता परत आपल्या दिनचर्येचा भाग व्हायला हवं. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, मधुमेह किंवा दमा असलेले रुग्ण यांनी विशेष काळजी घ्यायलाच हवी. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत एकशे सात नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर एकाचा मृत्यू झालाय. त्यापैकी कोरोनाचे चौतीस रुग्ण मुंबईत आढळून आलेत. ठाणे महापालिका हद्दीमध्ये सात, नवी मुंबईत पाच, तर कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोनाचा एक रुग्ण आढळून आलाय. पुण्यामध्ये चव्वेचाळीस रुग्ण आढळलेत, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सात रुग्ण आढळलेत. सांगली आणि नागपूरमध्ये प्रत्येकी एक रुग्ण आढळलाय. यंदा जानेवारीपासून मुंबईमध्ये एकूण सातशे त्रेपन्न कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. कोरोनाच्या वाढत्या पार्श्वभूमीवर आरोग्य अधिकारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या काळजी आपण कोविडच्या काळात घेत होतो त्या सगळ्या काळजी घेणं गरजेचं आहे. मग यामध्ये हात धुणे असो, स्वच्छ